कुष्ठरोगाच्या गोळ्यांमुळे 16 वर्षीय मुलीला रिॲक्शन. धाराशिव जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयात मुलीवरती उपचार करण्यात आले. तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ या गावातील एका 16 वर्षीय मुलीला कुष्ठरोगाच्या गोळ्या दिल्याने गंभीर रिॲक्शन आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत या गोळ्या देण्यात आल्या होत्या, मात्र या गोळ्या खाणे मुलीच्या अंगलट आले आहे. पूर्ण शरीरावर या गोळ्यांचा परिणाम झाला असून संपूर्ण त्वचा कोरडी पडून त्वचा निघत आहे. तसेच पायांना मोठ्या प्रमाणात सूज येत आहे. नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप करत केला असून चुकीच्या गोळ्या दिल्यानेच मुलीची अशी अवस्था झाल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर डॉक्टरांनी देखील ही गोळ्यांची रिॲक्शन असण्याची शक्यता वर्तवली आहे. त्वचारोग तज्ज्ञांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहे.
तर दवाखान्यात आहे मी. ते आपलं मुलीला इथं थोडा चट्टा होता जवळपास, ती गावात आजारामुळे ती काहीतरी गोळ्या दिल्या होत्या, तिथून चालूच झालेला आहे.
कुणी दिल्या गोळ्या, कशासाठी दिल्या?
परदेश सरनी दिल्या त्या, थोडा चट्टा आहे म्हणून. तिथून जे आहे ते आज 3 महिने झाले मी दवाखान्यात फिरतो सगळं, ही दवाखाना ती दवाखाना, परत लास्टला पैसे संपल्यानंतर मी शिवीलला आलो.
कशासाठी दिल्या होत्या नेमकं गोळ्या?
इथं थोडा चट्टा आहे म्हणून दिल्या त्या गोळ्या, कुष्ठरोग.
बरं, आता कधीपासून दवाखान्यात आहेत, काय सांगितलं डॉक्टरनी आता?
डॉक्टर म्हणते ते होईन बरं इथं, नाही तर मग तुम्हाला अजून एकदा दाखवावं लागेल दुसऱ्या डॉक्टर दवाखान्यात, मुंबईला न्या अगर पुण्याला न्या. आता माहिती तेवढी तर हैसियत राहील नाही इकडे तिकडे फिरायची.
नाव सांगा तुमचं.
सचिव शब्बीर कोतवाल.
त्या ह्याला ते काय म्हणतात ते सर्वेला आल्यानंतर त्या मुलीला सगळ्यालाच बघितलं आम्हाला घराबाराला. नंतर आमच्या मुलीला दाखवल्यावर तिने म्हणलं इथं चट्टा आहे, चट्टा आहे तर पेन टोचविली. ती पेन टोचविल्यावर कचकच लागल्यावर ती मुलगी म्हणली मला असं असं झालं, काय नाही दुसरं. तिने काय म्हणलं ह्याला कुष्ठरोग आहे, तुम्ही ह्या कुष्ठरोगाचं हे करून घ्या म्हणला गोळ्या, मी देतो म्हणला. तर आम्ही बरं म्हणला, गोळ्या दिल्या. पुन्हा ती गोळ्या दिल्या, तिथं नेला आम्ही दाखवला, गोळ्या दिल्या, गोळ्या आणल्या. 10 दिवस गोळ्या चारल्या. एक गोळी तिच्यात 4 गोळ्या राहिल्या, वापस नेऊन दिल्या. मी एक दिवस चारल्या चारल्या, 4 दिवस चारल्या चारल्या जास्तच व्हायला लागलं. जास्त व्हायला लागल्यावर थोडंसं रिॲक्शन आल्याबरोबर मी त्यांच्याकडे गेले त्या शिविलमध्ये. शिविलमध्ये गेल्यावर तिने म्हणलं, फोन केला म्या. फोन केल्यावर तिने म्हणलं त्या मॅडमला ती गोळी ठेवून घ्या आणि ही 4 गोळ्या दुसऱ्या द्या. तिने 4 गोळ्या दिल्या, मी काय खाऊ घातलं नाही. तिथून उचलले मी तुळजापूरला नेले. तुळजापूरला दवाखान्यात नेल्यावर तिने आम्हाला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावर सकाळ वाटून तर लईच जास्त झालं. पुन्हा तिथून आम्ही सोलापूरला घेऊन गेलो शिविल अश्विनीला त्या 7 रस्त्याला.
मग आता डॉक्टरांनी काय सांगितलं आता?
तिने काय त्या ह्याच्यामध्ये ठेवलं आयशीमध्ये 5 दिवस, तिथून 5 दिवस बाहेर ठेवलं, काय बी फरक पडेना. उचललं आम्ही आमच्या जिम्मेदारी द्या म्हणल्यावर घेऊन आलो आम्ही शिवीला जावा म्हणल्यावर.
बरं, मग नेमकं काय सांगतायत का ना डॉक्टर, बरं होईल नाही होईल का?
होईल म्हणते तिने राहा म्हणत होते. आमच्या हिस्साच होते का तिथं? आम्ही एका दिवसात लाख रुपये, 5-10 दिवसात आम्ही लाख रुपये भरून आलो. मग कुठवर भरायचे? हां.
काय स्थिती आहे त्या पेशंटची आणि कशामुळे झालं असेल ते?
नॅशनल लेप्रसी इरेडिकेशन प्रोग्रामच्या अंतर्गत आपण गावोगावी जाऊन कुष्ठरोगाच्या रुग्णाचं सर्वेक्षण करत असतो. त्याच कार्यक्रमाअंतर्गत आपण 22/10/2024 रोजी आपल्या जिल्हा परिषद कर्मचारी आणि लेप्रसीचे कर्मचाऱ्यांच्या मार्फत आपण सिंदफळ या गावामध्ये समूह सर्वेक्षण केलं होतं. समूह सर्वेक्षण केलं असता उपकेंद्रामध्ये सदर रुग्ण हा संशयित म्हणून आला होता चमडीच्या आजाराचा. ज्यावेळेस त्या रुग्णाची तपासणी केली त्यावेळेस आमच्या टीमला हा PB रुग्ण म्हणजे असंसर्गिक कुष्ठरुग्णाचा प्रकार हा आढळून आला. त्या अंतर्गत त्यांना 22/10 तारखेपासूनच कुष्ठरोगाचा उपचार चालू करण्यात आला. पण सदर रुग्णाला मेडिसिन घेतल्यानंतर एक 10-12 दिवसानंतर त्याला मेडिसिनचा त्रास होणं सुरू झालं. त्यानंतर तो सदर रुग्ण उपकेंद्रामध्ये सिंदफळच्या आला. तिथं त्याला तात्पुरतं स्वरूपाचं औषधोपचार करण्यात आलं. त्यानंतर तो रुग्ण तिथं त्या बरं वाटलं नसल्यामुळं किंवा आमच्या कर्मचाऱ्याला न पुढची वाटचाल कळवता तो स्वतः रुग्ण खाजगी दवाखान्यात तुळजापूरमध्ये तपासण्यासाठी गेला. मग तिथंसुद्धा त्याला आराम भेटला नसल्यामुळं शेवटी तिथून हा रुग्ण अश्विनी सहकारी रुग्णालय सोलापूर जे आहे तिथं 14 तारखेला ॲडमिट झाला. आणि त्यानंतर थोडा दिवस बरं वाटलं. त्यानंतर पुन्हा 27/11/2024ला वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव इथं सदर रुग्ण उपचारासाठी ॲडमिट झाला. त्यानंतर पुन्हा 25 डिसेंबरला 2024ला पुन्हा हा रुग्ण वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव इथं ॲडमिट झाला. आणि मागच्या आठवड्यामध्ये पुन्हा 10 तारखेला हा तुळजापूर SDH इथं उपचारासाठी आला असता तिथं आमचं वैद्यकीय पथक कंटिन्युअस निदर्शना म्हणजे त्याच्या नजराणीखाली होतं. पण त्यावेळेसुद्धा पेशंटची सुधारणा होत नसल्यामुळं तिथून पेशंटला सदर रुग्णाला वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव इथं ॲडमिट करण्यात आलं.
कशामुळे झालं असू शकतं ते आणि गोळ्यांची रिएक्शन नेमकं का आली असेल?
आता कुष्ठरोगामध्ये आपण मुख्यतः MDT multidrug therapy हा उपचार दिला जातो आणि त्यामध्ये 2-3 ड्रगचं हे कॉम्बिनेशन असतं, रिफाम्पिसिन, डॅप्सॉन आणि क्लोफाझामिन. तर बऱ्याचदा पेशंटला म्हणजे बऱ्याच पेशंटला म्हणजे 100रातून, हजारातून, 10,000तून एका दुसऱ्या पेशंटला रिॲक्शन येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यामुळं एकतर क्लोफाझामिन किंवा डॅप्सॉनमुळं ह्या पेशंटला रिॲक्शन येण्याची शक्यता आहे आणि शक्यता नाकारता येत नाही, कारण प्रत्येक ड्रगचे हे साईड इफेक्ट असतातच, पण प्रत्येक रुग्णामध्ये किंवा प्रत्येक माणसामध्ये त्याचे रिॲक्शन येतेच असं नाही, तर हा रिॲक्शनचा प्रकार असू शकतो.
बरं, आता त्या मुलीची स्थिती काय आहे नेमकं?
सध्या स्थितीमध्ये हा पेशंट वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव येथे ॲडमिट आहे आणि मेडिसिन डिपार्टमेंट आणि स्किन डिपार्टमेंटच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या नजरेखाली त्यांचे उपचार हे चालू आहे.
बरं. आणखी काय विचित्र प्रकार होऊ शकतो, म्हणजे जीवाला धोका वगैरे असा?
जीवाला धोका म्हणजे उपचार तर चालू आहेत, पण प्रत्येक हा
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.